आणि तिथं जागेवर ठेवा.
गॅप द्या मॅडम, अपुऱ्याला पुढे घ्या. मग सांगतो ऐकत नाही. हा महाराज आहे.
आणि तिथं जागेवर ठेवा.
जय सीतारामा. बोलायची संधी दिली त्याबद्दल संयोजकांचे आभार.
थोडक्यात आवरा म्हणा.
धन्यवाद ताई. यापुढील पद्मशाली सखी संगमच्या अध्यक्षा मेघा इटकर.
स्वरूपात सगळ्यांना पाठवलेलं आहे. त्या मातृशक्तीला वंदन करून सोलापूर शहरात सिद्धेश्वर महाराज आहे म्हणून आपण सगळे सुरक्षित आहोत आणि तिथंच आपल्याला सगळं जर आपल्याला बाधा येत असेल तिथं आपल्याला सगळ्यांना एकवटायलाच पाहिजे. आपण सगळे आज बहुसंख्येने इथं आलेले आहोत. वेळोवेळी आपल्याला हे आंदोलन करावं लागणार आहे. आपल्या गावात आपले धर्म आणि आपली संस्कृती स्वच्छता आणि टिकण्यासाठी आपल्याला सगळ्यांना हे काम करायचं आहे. आपण सगळे आलेले आहोत आणि आज आपण सगळेजण सिद्धेश्वर महाराजांना साकडे घालणार आहोत की आत्ता आम्ही सौम्य स्वरूपाने तुमची आरती करतोय, नंतर आम्ही सगळ्या ज्या मातृशक्ती आहे ते रणचंडिका पण होऊ शकतो, हातात शस्त्र घेऊ शकतो, आम्ही नवदुर्गा होऊ शकतो. आणि ते स्वरूप आमचं येऊ देऊ नका, अंत पाहू नका. जे आम्ही मागणी करतोय ते सोलापूरसाठी आहे, आमच्या घरासाठी नाही आहे, सोलापूरकरांसाठी आहे. स्वच्छता हा आमचा अधिकार आहे आणि तिथं तुम्ही जर असं करत असाल तर आम्ही आता गप्प बसणार नाही. असं आपण सगळ्या महिलांनी आज सिद्धेश्वर महाराजांना अशी आरती स्वरूपात आज साकडे घालणार आहोत. बोला सिद्धेश्वर महाराज की.
शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की जय. खर तर महाभारतामध्ये दोन ओळी आहेत. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. ज्या ज्या वेळेला समाजामध्ये वाईट प्रवृत्तीचा प्रवेश झालाय त्या त्या वेळेला शिवा सिद्धरामानी आपल्या समाजाच्या उद्धारासाठी आपल्याला जागृत करायचं काम केलेलं आहे. हे आंदोलन जे आहे ते कुठल्या जातीविरुद्ध नाहीये, हे आंदोलन जे आहे ते कुठल्या धर्माविरुद्ध नाहीये, हे आंदोलन जे आहे ते प्रशासनाला केवळ जाग आणण्यासाठी आहे. हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं. आज सोलापूरच्या सिद्धरामेश्वर मंदिरामध्ये आपण सगळे एवढे उपस्थित आहोत. हे सिद्धेश्वर भक्त महाआरतीच्या रूपाने प्रशासनाला केवळ जाग आणू पाहतायत. ही जाग कशासाठी आहे? तर विष्णू घाटावर जे शौचालय आहे आणि जे शौचालय घाण पाणी या तलावामध्ये सोडते ते शौचालय हटवण्यासाठीच हे महाआरतीचं आयोजन आहे. सोलापूर शहरातील प्रत्येक धर्माच्या, जातीच्या, मंडळाच्या सर्व महिला इथं उपस्थित आहेत त्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी. ही महाआरती तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये प्रकाशाचा किरण आणणाऱ्या सिद्धरामेश्वरांसाठीची आहे.
आणि तिथं जागेवर ठेवा.